हा कागदी कप म्हणून याच्यामध्ये आपण चहा पितो.
बरोबर
या कागदी कपाच्या आतून प्लास्टिकची एक लेअर असते.
बर
ती लेअर आणि कागद बांधण्यासाठी बिपेन नावाचं केमिकल वापरलं जातं. ते बिपेन नावाचं केमिकल कॅन्सरला अं, निमंत्रण देतं आणि भारतीय शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. आता बरेचसे लोक म्हणतात हा तर कागदी कप आहे, याच्यामुळे काय होणार आहे? तर एका कागदी कपात चहा प्यायल्यामुळे पंचवीस हजार मायक्रो कण प्लास्टिकचे आपल्या पोटात जातात एकदा पिल्यामुळे. दिवसातून जर अशी चार वेळा चहा पिली तुम्ही या कपामध्ये तर एक लाख मायक्रोकम प्लास्टिकचे आपल्या पोटात जातात. ते गेल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के कॅन्सर होतो म्हणजे होतो, त्यात काही दुमत नाही. आणि तुमच्याकडे जर समजून घ्या कॅन्सरचा इलाज करण्यासाठी करोडो रुपये असतील तर आपण नक्की घ्या, काही हरकत नाही. हा कप जर फाडून पाहिला तर तुम्हाला प्लास्टिक दिसणार नाही, पण हा कप जर तुम्ही असं पाण्यामध्ये भिजवला आणि याला थोडंसं असं स्कर्फ केलं तर बघा मी तुमच्या समोर दाखवतो तुम्हाला. आणि हे जे प्लास्टिक आहे हे वितळतं आणि वितळल्याच्या नंतर चहाच्या वरती एक थर येतो. आपल्याला असं वाटतं की हा पत्तीचा थर आहे का, चहा घट्ट झाली म्हणून थर आला का, दूध अ, साईचं होतं म्हणून थर आला का, असं आपल्याला वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी बोलायचा भात बोलायचा कडी आहे. बघा आता हे जर प्लास्टिक वितळलं आणि हे तुमच्या पोटात गेलं, दिसतं याच्यामध्ये तुम्हाला?
अरे बाप रे बाप.
हे ट्रान्सपरंट प्लास्टिक आहे. हे गरम पाणी किंवा गरम कोणताही पदार्थ टाकला की ते ताबडतोब वितळतं आणि वितळल्यामुळे ते तुमच्या पोटात जातं जर तुम्हाला मरायचं असेल कॅन्सरचं.